Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
स्वारगेट शिवशाही बस बलात्कार प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई. 70 तासानंतर आरोपी दत्ता गाडेला अटक. स्वारगेट बसस्थानकावरील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला स्वारगेट पोलिसांनी गुनाट गावातून अटक केली आहे. गेल्या 2 दिवसापासून आरोपीचा शोध सुरू होता आणि अखेर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. 5:30 वाजण्याच्या सुमारास आरोपीने एका तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार करून शिरूर तालुक्यातील गुनाटगाव गाठलं. दुपारपर्यंत तो घरीच होता. त्यानंतर त्याने कीर्तनातही सहभाग घेतला. मात्र टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या आणि त्यामध्ये स्वतःचा फोटो दिसताच त्याने तातडीनं घर सोडून पळ काढला. 2 दिवस उसाच्या शेतात लपून बसला होता. तसेच त्याला जेवण मिळत नव्हतं. त्यामुळे तो रात्रीच्या वेळी आपल्या नातेवाईकांकडे पाणी पिण्यासाठी जात होता. पोलिसांनी याच माहितीच्या आधारे त्याचा मागोवा घेतला. अखेर रात्री 1 वाजता तो कॅनॉलजवळ झोपलेला असताना शोध मोहीम राबवणाऱ्या पोलिसांना दिसला. त्यानंतर तातडीनं त्याला ताब्यात घेऊन पुण्याला रवाना करण्यात आलं. सध्या त्याला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं आहे. पुढील चौकशीसाठी त्याला पुण्यात हलवण्यात आलं असून तुर्तास एवढंच सांगता येईल, अशी माहिती DCP Nikhil Pingale यांनी दिली. आरोपीला पकडण्यासाठी पुणे शहर आणि ग्रामीण पोलिसांचे 100 जणांचे पथक तयार करण्यात आले होते. उसाच्या शेतात शोध घेण्यासाठी ड्रोन आणि श्वान पथकाचा वापर करण्यात आला होता. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांकडून 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आले होते. आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आलं आहे.